लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
दोनशे एकोणऐंशी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्या प्रचाराची सांगता सोमवारी इचलकरंजीसह ग्रामीण भागात प्रचार पदयात्रा काढण्यात आली. शहापूर येथे गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पदयात्रा काढण्यात आली. वस्त्रनगरीच्या सर्वांगीण विकासासाठी आणि महायुती सरकारच्या सर्वसामान्यांसाठी असलेल्या लाभदायी योजना अविरत राहण्यासाठी राहुल आवाडे यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचे आवाहन मुख्यमंत्री सावंत यांनी केले. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून महायुतीतील भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुल आवाडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवारी जाहीर झाल्यापासून राहुल आवाडे यांनी चाय पे चर्चा, पदयात्रा, प्रत्यक्ष गाठीभेटी, कॉर्नर सभा, जाहीर सभा, मेळावे आदींच्या माध्यमातून मतदारांशी थेट संवाद साधला होता. वस्त्रोद्योगासह शहरातील प्रश्नांची जाण असलेला प्रतिनिधी म्हणून सर्व स्तरातून त्यांना उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळत आहे. या प्रचार काळात भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संपूर्ण आवाडे कुटुंबीय प्रचारात मग्न झाले होते. सोमवारी प्रचाराचा अखेरचा दिवस असल्याने राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ इचलकरंजीसह ग्रामीण भागात जागोजागी पदयात्रा काढण्यात आल्या. शहापूर येथे कारंडेमळा परिसरात गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या उपस्थितीत पदयात्रा काढण्यात आली. सावित्रीनगर, भोईनगरसह संपूर्ण परिसरात पदयात्रेच्या माध्यमातून मुख्यमंत्री सावंत यांनी राहुल आवाडे यांना विजयासाठीचे आवाहन केले. याबरोबर तारदाळ, खोतवाडी या ठिकाणीही पदयात्रा काढण्यात आल्या. शहरात कामगार चाळ, Siddharth housing society, Mahatma Gandhi housing society, Idgah मैदान, गांधी पुतळा, होळीकट्टा, चौंडेश्वरी मंदिर, मंगळवार पेठ, नारायण टॉकी परिसरासह सर्वच भागात पदयात्रा काढण्यात आल्या.